प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 31 ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे सावनी सांगत असते, सिद्ध कर, जर तुझं आदित्यवरती प्रेम आहे तर हे घर आदित्यच्या नावावरती करून टाक. त्याला इन्सिक्युरिटी वाटते की कधीही तुम्ही त्या घरातून त्याला हकलवून लावाल, हे घर त्याचं नाहीच आहे, त्याला त्या डोक्यावरती छप्पर राहणार नाही. मग ही इन्सिक्युरिटी घालवायची असेल तर तुला त्याच्या नावावरती हे घर करायलाच लागेल. म्हणजे एरवी तुम्ही सारखी आदित्यची काळजी करत असताना, आदित्य जेवला का, आदित्य खाल्ला का, हे सगळं करत असताना, त्यामुळे आता तुम्हाला जर का खरंच आदित्यवरती प्रेम असेल तर हे प्रेम तुम्हाला सिद्ध करायला पाहिजे का? नाही ना होणार हे प्रेम सिद्ध. म्हणजे नुसतं तोंडाने आपलं बोलायचं का की आदित्य माझा मुलगा आहे, मला त्याच्याबद्दल खूप प्रेम वाटतं, तुम्ही कुणीच काही करू शकणार नाही, मला माहिती आहे. जर तुमची काळजी खरी असेल ना तर तुम्ही या सगळ्यावरती सह्या कराल, पण तुम्ही माणसंच खोटी आहात ना, तुमची काळजी सुद्धा खोटी, या खोटे इयरिंग सारखी. त्यामुळे आदित्यवरती तुम्ही प्रेमच करत नाही आणि हे मला आदित्यपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. यावरती आता मात्र मुक्ता चिडते आणि खबरदार सावनी, म्हणजे काय, फक्त तू घर नावावरती केलं म्हणजे प्रेम असतं का? प्रेम सिद्ध करण्यासाठी काहीही गरज नसते. एक गोष्ट लक्षात ठेवा, सागर त्याचे वडील आहेत आणि सागरचं त्याच्यावरती खूप प्रेम आहे. यावरती सावनी म्हणते, मग हेच प्रेम मी सिद्ध करायला सांगते आहे. त्याला जर का या सगळ्यामध्ये फायनान्शियल सिक्युरिटी हवी असेल तर, त्याच्या नावावरती घर करायचं असेल तर, यावरती मुक्ता म्हणते याच्यामध्ये तुमचा रोल काय? त्यावरती मग मात्र सावनी म्हणते, माझा रोल काय म्हणजे काय, तो मोठा होईपर्यंत पूर्णपणे त्याच्या नावावरती घर होईपर्यंत मी या ह्याची बरोबर काळजी घेणार आहे. म्हणजे काहीही झालं तरी मी याची केअरटेकर असेल, इतकाच माझा रोल असणार आहे. असं म्हणत सावनी आता आपला रोल काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्याचवरती मुक्ता सांगते, हे बघा, कागदाच्या तुकड्यावरती सही करून प्रेम सिद्ध होणार असेल ना तर सागर या सगळ्यामध्ये तुम्ही या कागदाच्या तुकड्यावरती नक्कीच सही करा. असं म्हटल्यावरती आता मात्र सागर म्हणतो, मुक्ता काय बोलताय तुम्ही? यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, आपल्याला घर जास्त महत्वाचं आहे की काय? म्हणजे तुमचं आधीवरती खूप प्रेम आहे ना, या कागदाच्या तुकड्यावरती सही करून तुमचं प्रेम सिद्ध होणार असेल तर हे प्रेम सिद्ध करायची तुम्हाला गरज आहे, म्हणजे हे प्रेम तुम्ही सिद्ध करा. यावरती मग मात्र मुक्ता आता इंद्रा आणि स्वातीकडे जाते आणि ती म्हणते, आदित्य खऱ्या अर्थाने जर आपला व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर या सगळ्यामध्ये आपण आदित्यला सिक्युरिटी देऊया, आदित्यला या सगळ्यामध्ये आपण आपलंसं करूया. असं म्हणत आता मात्र मुक्ता इकडे इंद्रा आणि स्वाती या दोघींना पण समजवत असते. त्या दोघी जणी या गोष्टीला तयार नसतात आणि आता इंद्रा सांगत असते, वर्षानुवर्ष आपण ह्या घरामध्ये राहतो, ही सावनी सांगते म्हणून आपण हे घर आदित्यच्या नावावरती करायचं का? यावरती मुक्ता म्हणते, हे बघा, आदित्य आपला आहे की नाही, आणि या सगळ्यामध्ये जर का त्याला सिक्युरिटी वाटत असेल तर हे करणं आपल्याला शक्य आहे किंवा हे करणं आपल्याला नक्कीच साध्य होईल असं म्हणत ती सागरला पण समजवते. तोपर्यंत सागर इकडे वकिलाला फोन पण करतो, मेसेज करून वकिलाची अपॉइंटमेंट घेतो आणि सागरच्या नावावरती असलेलं घर आता आदित्यच्या नावावरती करण्यासाठी तयार होतो. त्यावरती सावनी म्हणते काय झालं? नाही ना झालं, म्हणजे कसं आहे ना, तुमचं मुळातच आदित्यवरती प्रेमच नाहीये, मग उगाचच पुढे पुढे करायचं, आधी माझा आधी माझा. त्यावरती सागर म्हणतो गप्प बस, मी काही हे करत नाहीये, मी आत्ताच्या आत्ता वकिलांना फोन लावलेला आहे, वकिलांना फोन लावून मी बोलवलंय, वकिलांना सांगितलंय की आदित्यच्या नावावरती घर करायचं आहे, वकील कागदपत्र करून येतील आणि ताबडतोब घर आदित्यच्या नावावरती होईल असं सागरने म्हटल्यावरती इकडे आता मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो आणि सावनी मात्र खूप खुश होते आणि सावनी म्हणते हे मी खरं समजायचं ना की तू खोट्या दिलेल्या इयरिंग प्रमाणे शब्द तुझा खोटाच आहे, मी काय समजायचं? यावरती मुक्ता म्हणते खबरदार सावनी, सागर कधी खोटं बोलत नाहीत, सागर नेहमीच खरं बोलतात, त्यांचं त्यांच्या मुलांवरती जीवापाड प्रेम आहे आणि ते प्रेम ते सिद्ध करतील. हे घर त्यांच्यासाठी मॅटर नाहीये, त्यांच्यासाठी आदित्य खूप महत्वाचा मॅटर आहे. त्यामुळे पुन्हा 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 सागरच्या प्रेमावरती शंका घेणं बंद करा असं म्हणत मुक्ता सावनीला खडे बोल सुनावते. मग प्रेमाने सागरकडे पाहते, त्याचा हात हातामध्ये घेते आणि खूप चांगला निर्णय घेतल्याबद्दल त्याचं स्वागत करते. पण तोपर्यंत मुक्ता आणि स्वाती यांचे चेहरे पडलेले असतात. सावनी मात्र मनातल्या मनात खूपच खुश होते. अरे बापरे, मला वाटलं पण नव्हतं की हे सगळं असं घडेल, म्हणजे खरंच ही मुक्ता बावळट आहे का? म्हणजे आता या सगळ्यामध्ये खरंच आदित्यच्या नावावरती घर करण्यासाठी या सागरने पेपर केलेत. मला वाटलं नव्हतं की इतक्या सहज सोप्या पद्धतीने माझा प्लॅन वर्क होईल, इतक्या सहज सोप्या पद्धतीने हे घर माझ्या नावावरती येईल. नाही नाही, पण झालं ते चांगलंच झालं असं म्हणत सावनी आता खूप खुश असते. इकडे मुक्ता सागरचा हातात घेऊन त्याला मोटिवेट करत असते. मग सावनी आपल्या रूममध्ये गेल्यावरती इंद्राचा बांध तुटतो. इंद्रा हमसून हुमसून रडायला लागते, सागऱ्या तू हे काय केलंस, सागऱ्या तू हे काय केलंस, हे घर तुझ्या बापूंनी हे केलेलं आणि त्यानंतर तुम्ही लहानाची मोठी इथे झालात, या सगळ्यामध्ये माझ्या खूप आठवणी आहेत आणि या आठवणी तू पुसून टाकल्यास, तू त्या सावनीच्या घशात आपलं घर टाकलंस. यावरती आता इकडे स्वाती म्हणते हो मुक्ता, मला नाही वाटत की ती सावनी काही चांगल्या हेतूने हे सगळं करते आहे, तिचा हेतू अजिबात बरोबर नाहीये, आपल्याला या सगळ्यामध्ये तिचा हेतू समजून घ्यायला पाहिजे. मुक्ता म्हणते मी तुम्हाला खरं सांगू का, तर मी आदित्यच्या मनामध्ये ती भीती पाहिलेली आहे. या आधी सुद्धा आदित्यच्या मनामध्ये ती भीती कंटिन्युअस होती. म्हणजे ना ज्या वेळेला मी आदित्यला पाहिलं ना तो एकदम घाबरलेला असायचा. यावरती इंद्रा म्हणते हे बघ, आधीसाठी तुम्ही जे करताय ना ते मला जरी पटलं असलं तरी सुद्धा सावनीसाठी जे चाललंय ते बरोबर नाहीये. सावनी काय पद्धतीची बाई आहे आणि माझं घर तुम्ही तिच्या घशात घालताय, नाही नाही, या घरामध्ये माझ्या खूप आठवणी आहेत, सागऱ्या तू हे सगळं करून ना खूप मोठी चूक केलीस असं म्हणत आता मात्र इकडे इंद्रा खूप घायकुतीला येते आणि रडायला लागलेली असते.
तोपर्यंत आता मुक्ता सांगते, मी खरं सांगू का तर मी आदित्यच्या मनामध्ये ती भीती पाहिले. ज्या वेळेला तो आपल्या घरात आला होता ना तेव्हा त्याला हे घर आपलं वाटतच नाहीये. त्याला असं वाटतंय की आपण कोणीतरी त्याला या घरातून बाहेर काढू आणि सतत त्याच्या मनामध्ये अशी भीती आहे की ह्या घरातून मला बाहेर काढतील, मी रस्त्यावरती येईन आणि मग मी काय करू, आणि याच कारणासाठी आपण हे सगळं करतोय. आदित्यला हे घर आपलंसं वाटावं यासाठी करतोय आणि तुम्ही काळजी करू नका. यावरती इंद्रा म्हणते, नाही, त्या सावनीने डाव खेळला, सावनीने डाव खेळला आणि तुम्हाला मूर्ख बनवला, आदित्यचा वापर करून तिने हे घर नावावरती करून घेतला असं म्हणत इंद्रा बरोबर बोलत असते. फक्त हे मुक्ता सागरला कळत नसतं, ही मूर्ख मुक्ता या सगळ्यामध्ये अडकत चाललेली असते. पण शेवटच्या क्षणी मंगळागौरीच्या दिवशी नियतीच मुक्ताला या सगळ्यामध्ये आता मात्र बाहेर काढणार असते. मुक्ता मात्र भूतकाळातल्याच गोष्टी पुन्हा पुन्हा उघडत बसत असते आणि भूतकाळातल्याच गोष्टी ती सांगत असते. स्वाती म्हणते, मम्मी जाऊ दे, आता जो काही निर्णय झालेला आहे ना त्या निर्णयाने आता काही बदलणार नाहीये, आदित्य सुद्धा आपलाच आहे ना. यावरती मुक्ता सांगते, हो, आणि या सगळ्यामध्ये आदित्य आपला आहे आणि तो आपलाच राहणार. मग सागर म्हणतो, मम्मी तू मला सांग की या सगळ्यामध्ये आदित्य माझं नाव सुद्धा घेत नव्हता, तो मला बाबा म्हणायला नकार देत होता. तुला माहिती आहे ना, त्याने मला कधीही बाबा म्हटलं नाही, उलट माझ्यापासून लांब जात होता. पण या सगळ्या प्रकारामध्ये तो आत्ता मला बाबा बोलतोय. माझ्यासाठी काय महत्वाचं आहे? माझ्यासाठी हेच महत्वाचं आहे की या सगळ्यामध्ये त्याने मला बाबा म्हणणं, माझ्याजवळ राहणं आणि मी फक्त हेच करणार आहे की माझा आदित्य माझ्याजवळ कसा राहील याची काळजी घेणार आहे. मम्मी तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. इंद्रा म्हणते, नाही, मला ना खूप मोठी भीती वाटत आहे. या सगळ्यामध्ये सावनीने तिचा डाव साधलाय, तुम्हाला कळत नाही आहे. आदित्यचा वापर करून ती या सगळ्यामध्ये तुम्हाला अडकवते आणि माझं घर हातचं हिसकावून घेते. नाही, माझं घर मी तिच्या ताब्यात जाऊ देणार नाही असं म्हणत आता मात्र इंद्रा रडत रडत आपल्या रूममध्ये जाते. तिला समजवण्यासाठी स्वाती सुद्धा आता मात्र तिच्या रूममध्ये जाते आणि दोघं जण रूममध्ये गेल्यावरती इकडे मुक्ताला पण खूपच टेन्शन येतं. आपण घेतलेला निर्णय चूक की बरोबर यावरती मुक्ता विचार करत असते, पण तिच्या मनात ठाम असतं की आदित्यला बरं वाटावं यासाठी ती काहीही कुठेही करायला तयार असते. तोपर्यंत आता इकडे आदित्य आपल्या आईच्या मांडीमध्ये झोपलेला असतो आणि सावनीच्या डोक्यामध्ये मात्र आता कपटी विचार असतात. सावनी विचार करत असते, सोन्याच्या अंड देणाऱ्या कोंबडीने सोन्याची अंड द्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे इतकी नीच बाई असते की आपल्याच मुलाला सोन्याचं अंड म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी असं ते म्हणत असते आणि आपल्याच मुलाचा वापर करून घ्यायला तिला तिळ मात्र लाज पण वाटत नसते. आणि ती विचार करते, या आयुष्यात जर का मी काही चांगलं काम केलं असेल तर हेच महत्वाचं काम म्हणजे मी आदित्यला जन्म दिला. आदित्य माझी सोन्याची अंड देणारी कोंबडी आहे आणि या कोंबडीचा वापर करायला आत्ता मी अशी सुरुवात केलेली आहे ना, पहिलाच डाव माझा यशस्वी झालेला आहे. पहिल्याच डावात हे पूर्ण घर मी माझ्या नावावरती करून घेण्यामध्ये यशस्वी ठरले.
केअरटेकर म्हणून मी जरी आदित्यची असले तरी त्याचमुळे हे घर माझ्याच अंडर राहणार आहे आणि या घराची मालकीण बीज बनणार आहे. म्हणजे या कोंबडीने अंड द्यायची सुरुवात केली आणि त्यामुळे माझा प्लॅन यशस्वी होतोय. आधी बाळा, तू माझ्यासाठी काय केलेस मला माहिती नाहीये, तूच मला माझे आधीचे दिवस पूर्णपणे देऊ शकशील. मी ज्या थाटामाटात आधी राहत होते, ज्या ऐशो आरामात मी जगत होते, ते दिवस तू आणि तू फक्त मला देऊ शकशील याची मला खात्री आहे. आणि त्यामुळे आता सागर आणि मुक्ता यांना मी कसं रडवते ना ते बघ, असं म्हणत ती आता आदित्यच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. आणि हे प्रेम, माया, आपुलकी हे फक्त कृत्रिम असतं. आदित्यचा वापर करून कसं आपण या सगळ्यामध्ये कुरघोडी करू शकू, कसं आपण सगळी प्रॉपर्टी लाटू शकू, हाच विचार तिच्या मनामध्ये असतो. तोपर्यंत सागर आणि मुक्ता आपल्या रूममध्ये येतात. सागर खूपच उदास असतो. मुक्ता त्याला समजवते आणि म्हणते, या सगळ्यामध्ये तुम्ही जो निर्णय घेतलात ना तो निर्णय खूपच उत्तम आहे. यावरती सागर म्हणतो, मला माहित नाहीये पण तुमचं मन इतकं मोठं आहे ना, कुणी चांगल्या मनाचं इतकं कसं असू शकतं मला खरंच काही कळत नाहीये. मुक्ता, तुम्ही किती निस्वार्थीपणे हे सगळं प्रेम करता. जर खरं प्रेम करायचं, निखळ प्रेम करायचं तर ते तुमच्याकडून शिकलं पाहिजे. मुक्ता म्हणते, हे बघा, या सगळ्यामध्ये आपण आपल्या मुलांना सुद्धा निखळ प्रेम करायला नक्कीच शिकवूया. सागर म्हणतो, हो खरंच आहे, म्हणजे माझं मन मोठं आहे की नाही मला माहित नाही, पण तुमच्यासारखी मोठ्या मनाची बायको मला मिळाली हे मी माझं भाग्य समजतो. तुमच्यामुळे खरंच माझी मुलं सुद्धा चांगल्या संस्कारात वाढणार आहेत. यावरती मुक्ता म्हणते, आपण आपल्या मुलांना प्रेम करायला शिकवायचंच आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे या दोघांचं बोलणं चालू असताना मिहीरचा फोन येतो. मिहीरचा फोन आल्यावरती सागर तो फोन रिसीव्ह करतो. मिहीर म्हणतो, काय दादूस, अरे कुठे आहेस? यावरती सागर म्हणतो, अरे मी फॅमिली मॅन आहे, यावेळेला कुठे असणार, मी फॅमिली सोबत टाइम स्पेंड करतोय. मिहीर म्हणतो, अरे फॅमिली सोबत टाइम झाला असेल तर देशपांड्यांनी मीटिंगला बोलवलंय ना आपल्याला, देशपांड्यांची पार्टी आहे ना, त्या पार्टीमध्ये आपल्याला जायचंय ना. सागर म्हणतो, अरे देवा, मी तर हे सगळं विसरलोच होतो, पण काळजी करू नकोस, थोड्याच वेळात मी तिकडे येतोय. यावरती मिहीर म्हणतो, मी ऑलरेडी इकडे आलेलो आहे, तू पोहोच इकडे. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, हो थोडासा लेट होईल, देशपांड्यांना तू सांग मी येतोय, थोडा लेट होतोय. असं म्हणत सागर मुक्ताला सांगतो की अगं देशपांड्यांची पार्टी आहे कॉर्पोरेटमधली, आपल्याला जायला पाहिजे. मुक्ता म्हणते, तुमच्या पार्टीमध्ये येऊन मी काय करणार आहे? सागर म्हणतो, त्यांनी ना कपलला बोलवलंय आणि त्यामुळे तुम्हाला यायलाच पाहिजे. मुक्ता म्हणते, नाही नाही, सध्या तरी मी काही येणार नाही. यावरती सागर म्हणतो, बघा हा, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही तुमच्या हँडसम नवऱ्याला एकटं पाठवताय, तिकडे कोणत्या मुलीने त्यांच्यावरती डोरे टाकले, कोणत्या मुलीला मी आवडलो किंवा मला कोणती मुलगी आवडली तर मात्र नंतर मला दोष देत बसू नका. मुक्ता म्हणते, बिलकुल नाही, आता तर मी बिलकुलच येणार नाही. तुम्हाला कोणती मुलगी आवडली तर तुम्ही तिसरं लग्न सुद्धा करू शकता, मला खरंच काही प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे खरं सांगू का, तर मी काय करेन माहितीये का, तुम्ही मला येतानाच सांगा की तुम्ही तिसरं लग्न केलंय, मग आपली गेस्ट रूम दुसरी आहे ना, त्या गेस्ट रूममध्ये मी शिफ्ट होईन आणि तुमची इकडे सोय करेन, काय बरोबर ना? यावरती सागर म्हणतो हो ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्हाला जर का प्रॉब्लेम नसेल तर. यावरती मुक्ता म्हणते हो तर, आणि मी न येण्याचं अजून एक कारण आहे, कारण सांगू का या सगळ्यामध्ये मी तुमच्यापेक्षा मोठी दिसले तर? सागर म्हणतो हो हो ते तर कारण नक्कीच असू शकतं. मुक्ता म्हणते हो, आणि तुमचे पांढरे केस झाले ते जरा काळे करा हो जाण्याच्या आधी, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. सागर म्हणतो येताय ना तुम्ही, सगळे कॉर्पोरेटमधले आपल्यानं आपल्या वाईफ सोबत येतील, आपल्या पार्टनरला घेऊन येतील, त्यामुळे तुम्ही सुद्धा माझ्यासोबत नक्की चला. हो नाही करता करता मुक्ता आता सागर सोबत जाण्यासाठी तयार होते आणि मुक्ता तयार होत असते आणि सागर इकडे आता सागर सुद्धा तयार होत असतो, दोघं जण निघतात. तोपर्यंत मिहीर तिकडे पोहोचलेला असतो आणि आता इकडे एक नवीनच लव्ह स्टोरी सुरू झालेली असते. इकडे आता आरतीला पिकअप ड्रॉप पिकअप ड्रॉप करता करता लकी आणि आरती या दोघांचं प्रेम जोडलेलं असतं. दोघं जण एकमेकांच्या मिठीत असतात. त्यावेळेला आरती सांगत असते, लकी तू न आपल्या लग्नाबद्दल घरी कधी सांगणार आहेस? लकी म्हणतो हो लवकरच मी घरी सांगणार आहे, योग्य ती वेळ बघून मी माझ्या घरच्यांना सगळे अपडेट्स देणार आहेत, तू काळजी करू नकोस. यावरती आरती म्हणते तसं नाही रे. तर लकी म्हणतो तसंही आपण आता लग्न झाल्यासारखेच वावरतोय की, उगाच या सगळ्यामध्ये टेन्शन घेऊ नकोस, लवकरच घरी मी सांगेन. यावरती आता मात्र आरती म्हणते हे बघ म्हणजे कसं झालंय प्रकार माहितीये का, आपण सगळ्या मर्यादा ओलांडलेल्या आहेत असं म्हणत आरती सांगते या मर्यादा ओलांडल्यामुळे मला आता भीती वाटते, लवकरात लवकर लग्न करून आपण मोकळं व्हावं असं मला वाटतंय. लकी म्हणतो तू कसलीच काळजी करू नकोस, मी वेळ बघेन आणि माझ्या घरच्यांना सगळं सांगेन आणि तुझ्याबद्दल सगळं त्यांना कन्व्हिन्स करेन. आरती म्हणते नक्की ना, कारण मला भीती वाटते, आपण हे सगळं लग्नाच्या मर्यादा पण ओलांडल्यात आणि सगळं केलंय, त्याच्यामुळे भीती वाटते. लकी म्हणतो कसली भीती, अगं मी लग्न करणार आहे तुझ्याशी, या गोष्टीची स्वतःला कोणत्याही पद्धतीची तू भीती वाटून घेऊ नकोस, सगळं काही ठीक होणार आहे असं म्हणत लक्की आता तिला खोटं खोटं आश्वासन देत असतो आणि या खोट्या आश्वासनाला आरती मात्र भुलत असते आणि याचा परिणाम खूपच वाईट होणार असतो. आरतीला तो खोटं खोटं आमिष दाखवत असतो आणि आरती म्हणते चल आता तू मला घरी सोडशील का? लकी म्हणतो हो तर, तुला ड्रॉप करणं पिकअप करणं हेच तर माझं काम आहे, पण तू माझ्यापासून फार लांब जात जाऊ नकोस, मला ना सिक्युरिटी नाहीच वाटत तू लांब असतेस तर, असं म्हणत तो तिला मिठी मारतो, आपल्या जवळ घेतो आणि आरती सुद्धा त्याच्या मिठीत असते. तोपर्यंत इकडे मिहीर ऑलरेडी आधीच पार्टीला आलेला असतो आणि दादूसची वाट पाहत असतो आणि त्याच वेळेला इकडे मिहिका आणि हर्ष या दोघांची एंट्री होते. मिहिका आणि हर्ष हे आता डोरच्या इथे उभे असतात आणि हर्षचं लक्ष मिहीरकडे जातं, मिहीरचं लक्ष सुद्धा या दोघांकडे जातं. मग ताबडतोब हर्ष आता मिहिकाच्या कमरेमध्ये हात घालतो आणि तिला आपल्या जवळ खेचतो. मिहिका त्याच्याकडे रागारागाने पाहते आणि तुझी हिंमत कशी झाली मला हात लावायची, हात काढ असं म्हणत आता मात्र हर्षचा हात काढण्याचा प्रयत्न करत असते.
हर्ष मात्र हात काही काढायला तयार नसतो, तो मिहिकाला आपल्या जवळच खेचतो. मिहिका म्हणते, खबरदार, मला हात लावायची हिंमत कशी झाली? त्यावेळेला हर्ष इशारा करून आता मात्र मिहीरकडे तिला पाहायला सांगतो. मिहीरकडे पाहिल्यावरती मिहिका नाटक सुरू करते आणि मग ती आता हर्षच्या या सगळ्या कार्यक्रमांना चांगलंच रिस्पॉन्स करायला लागते आणि ती हर्षला म्हणते, बघ तू आणलेली साडी मी नेसलेली आहे, कशी वाटते मी? आणि समोरून हे सगळं मिहीर पाहत असतो, त्याला खूपच त्रास होत असतो आणि हा त्रास देण्यासाठीच मुद्दाम मिहिका हे सगळं करत असते. मिहिका म्हणते, कशी वाटते साडी? यावरती हर्ष म्हणतो, एकदम खुलून दिसते आहे बरं का साडी. आता मिहीरला हे दुःख सहन होत नाही, तिथे असलेले दारूचे ग्लासवरती ग्लास, ग्लासवरती ग्लास तो प्यायला लागतो आणि स्वतःला त्रास करून घ्यायला लागतो. आणि आता मुद्दामच मिहिका इकडे हर्ष सोबत आपलं किती पटतं किंवा हर्ष आणि आपण दोघं जण खूप खुश आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्याला आता आपल्या जवळ काय घेते, त्याचे टाय काय नीट करते आणि मग दोघं जण एंटर करतात. तोपर्यंत रिसेप्शनिस्ट त्यांचं स्वागत करते, त्यांना बसण्यासाठी टेबल देते. तोचपर्यंत इकडे मुक्ता आणि सागरची एंट्री झालेली असते. मुक्ता सागर आल्यावरती देशपांडे त्यांना आता ग्रीट करण्यासाठी जातात आणि सागर म्हणतो, ही माझी मिसेस मुक्ता कोळी. यावर देशपांडे म्हणतात, बरं झालं तुम्ही आलात, मी तुमची वाटच पाहत होतो, तुमच्या येण्याने माझ्या पार्टीला चार चांद लागलेले आहेत. यावर सागर म्हणतो, तुमची पार्टी आणि आम्ही येणार नाही असं कधीतरी होईल का? असं म्हणत सागर त्यांना भेटतो, मुक्ताची ओळख करून देतो आणि आता देशपांडे तुम्ही दोघांनी पार्टी एन्जॉय करा असं म्हणत मुक्ता आणि सागरला सोडून तिकडून निघून जातो. हे सगळं चालू असताना मिहिकाची नजर मुक्ता आणि सागर या दोघांकडे जाते आणि त्याच वेळेला मुक्ताची नजर सुद्धा मिहिका आणि हर्षकडे जाते. मिहिकाला पाहिल्यावरती तिला खूपच आनंद झालेला असतो. बऱ्याच दिवसांनी मिहिकाला पाहिल्यावरती पटकन तिला भेटण्यासाठी जाण्याची तिला इच्छा होते आणि इकडे मिहिकाला सुद्धा मुक्ताला पाहिल्यावरती तिला धावत जाऊन मिठी मारावी अशी इच्छा होते. पण दोघी जणी आपापले मनाचे कंट्रोल करतात आणि त्या सगळ्यामध्ये एकमेकींच्या समोर येणं टाळतात. पण या सगळ्याचा दोघींना पण खूपच त्रास होत असतो. आणि आता त्याच वेळेला मिहिकाच्या लक्षात येतं की आपल्याला हे बेरिंग जे पकडलंय हर्षसोबत प्रेमाचं किंवा लग्नाचं, ते बेअरिंग कायम टिकवून ठेवायला पाहिजे. म्हणून आता मुक्तासमोर मुद्दामच मिहिका इकडे मिहीर आता इकडे हर्षची टाय नीट करायला लागते आणि तोपर्यंत मुक्ता हे सगळं पाहते. मुक्ताच्या तळपायाची आग मस्तकाला जाते आणि आता ती अगदी उदास होते पाहत असते. सागर म्हणतो, मुक्ता वेड्यासारखं करू नका, तिला जे काही करायचे ते करू दे, तुम्ही या सगळ्यामध्ये बिलकुल पडू नका असं म्हणत सागर मुक्ताला, त्यांचं आता लग्न झालंय, ही कॉर्पोरेट पार्टी आहे, त्यांच्याकडे सुद्धा एक एम्प्लॉई म्हणून आपण पाहूया, उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका असं म्हणायला लागतो. त्यावरती मुक्ताची नजर मात्र इकडून हलत नसते, ती सारखी सारखी वळून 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 तिकडेच पाहत असते. सागर तिला समजवत असतो, ही एक पार्टी आहे, या सगळ्यामध्ये ती इकडे येणार आत्ताच नाही, ती सतत तुमच्या समोर येणार, म्हणून तुम्ही स्वतःला त्रास करून घेणार का?
हे सगळं सोडून द्या मुक्ता, असं म्हणत सागर मुक्ताला समजवत असतो. मुक्ताला या सगळ्यामध्ये सावरायला कठीण जात असतं. आता खरी मजा तर पुढे येणार असते. इकडे आता माधवीने तिच्या इकडे छानपैकी आता मंगळागौर करायचं ठरवल्यावरती ती मंगळागौर कोळ्यांच्याच घरी होते, कारण माधवीच्या इकडे मंगळागौर होत असली तरी कोळ्यांच्या इथे मंगळागौर होत नसते. त्यामुळे ही मंगळागौर माधवीने अरेंज केलेली असते, पण कोळ्यांच्या घरी छानपैकी मंगळागौरीचं अरेंजमेंट चालू असतं. मंगळागौर मांडलेली असते. मुक्ता आणि सावनी मंगळागौरीचा खेळ खेळण्यासाठी येतात. त्याच वेळेला मुक्ताचा सावनीला जबरदस्त धक्का लागतो. सावनी खाली पडते, खाली कोसळते आणि मुक्ता तिला हात देण्यासाठी वरती उचलत असते. सावनीला हा तिचा अपमान वाटतो, पण त्याच वेळेला स्वाती, इंद्रा, माधवी खदाखदा आणि आलेल्या बायका सगळ्या सावनीवरती हसायला लागतात. मग सावनी चिडते. तोपर्यंत इंद्रा येते, वा वा वा, काय ग सुनबाई, हिची चांगलीच जिरवलीस. आता मात्र सावनीला काही गप्प बसवत नाही. खबरदार, माझ्याबद्दल एक शब्द बोललात तर, माझ्या घरामध्ये तुम्ही उभे आहात. यावरती इंद्रा म्हणते, डोक्यावर पडलीस काय, माझं घर आहे. त्यावरती आता मात्र जे पेपर बनवलेले आहेत ते पेपर घेऊन इकडे आता येते ती म्हणजे सावनी आणि म्हणते, तुम्हाला काय वाटलं मी मूर्ख आहे का? तुमच्याच मुलाने हे घर माझ्या नावावरती केलेलं आहे, म्हणजे आदित्यची मी केअरटेकर, म्हणजे हे घर माझं आहे, मग तुम्हाला या घरातून काढायला मला वेळ नाही लागणार, असं म्हणत सावनी आता ते पेपरचा असा वापर करेल असं मुक्ताला माहितीच नव्हतं. चिडलेली मुक्ता सावनीच्या हातातून पेपर हिसकावून घेते. तोपर्यंत सागर येतो, काय झालं? यावरती मुक्ता म्हणते, सावनीचा हेतू अगदी साधा आणि चांगला नाहीये, ती ना या सगळ्यामध्ये वापर करते आहे, असं म्हणत तिने आता पेपर टराटर फाडून फेकून दिलेले असतात. सावनीच्या पायाखालची जमीनच हादरते. मुक्ता असं काही करेल असं सावनीला वाटलेलंच नसतं. त्यामुळे सावनीला जबरदस्त धक्का बसतो आणि या धक्क्यातून सावनी आता कशी सावरणार? मुक्ताने तिला दिलेला झटका जबरदस्त असतो आणि मुक्ता तिला घराबाहेर हकलून कशी लावणार पाहणं रंजक ठरणार.